नमस्कार, मी आहे माधुरी. madhuri healthy food चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला दाखवत आहे उन्हाळा स्पेशल असं मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. त्या संदर्भात मी तुम्हाला आज चिक्कूचा ज्यूस दाखवणार आहे. तर चिक्कूचा ज्यूस एकदम पौष्टिक असतो आणि तो प्रोटीनयुक्त मी केलेला आहे. एकदम खास टिप्स तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आपण सुरुवात करूया चिक्कूचा मिल्कशेक ज्यूस सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेलं आहे 3 चिक्कू घेतलेले आहेत, मोठे स्वच्छ धुतलेले आहेत. त्यानंतर मी घेतले आहे तिथे 10-12 आपल्याला मनुके घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये घेतले आहे बदाम. म्हणजे हा मिल्कशेक एकदम प्रोटीनयुक्त असा होणार आहे. लहान मुलं जी नाही खात चिक्कू तेही आवडीने हा ज्यूस पितील. तर आता मी सुरुवात करते चिक्कूचा मिल्कशेक करण्यासाठी. आणि ज्यांना सर्दी खोकला झाला आहे त्यांच्यासाठी तर उपयुक्त हा ज्यूस आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला हे जे चिक्कू आहे याचं साल आपल्याला काढायला लागेल. तर मी आता ह्या तिन्ही चिक्कूंचे साल काढून घेते आणि बारीक बारीक तुकडे करते. हे बघा, असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत मी चिक्कूचे. आणि आता हे मिक्सर जारमध्ये टाकणार आहे. तर इथे मी भांडं घेतलं आहे मिक्सरचं आणि याच्यामध्ये मी आता हे सगळ्या जे चिक्कूचे फोडी केल्या होत्या त्या टाकते. त्याच्यानंतर आपल्याला मनुके टाकून घ्यायचे आहेत. जेवढे मनुके घेतले होते ते मनुके टाकते आणि बदामसुद्धा टाकायचे, म्हणजे प्रोटीनयुक्त असं आपला हा ज्यूस होणार आहे. ज्यांची छोटी मुलं जे फळं खातच नाही आहेत, कुठलेहीच फ्रूट नाही खात, त्यांना हा ज्यूस खरंच खूप चांगला आहे. आणि ज्यूसमधून कसं आपल्याला मनुके, काजू, बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स टाकायचे ते टाकू शकता आणि पौष्टिक असा ज्यूस तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. तर याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे दूध. हे बघा, मी आता दूध टाकते याच्यामध्ये. तर आपल्याला गरम करून थंड थोडंसं दूध करून घ्यायचे आणि हे दूध आता मी टाकत आहे. इथे 2 ग्लास मी दूध टाकलं आहे. तुमच्या गरजेनुसार घट्ट पातळ जसं पाहिजे तुम्हाला तुम्ही घेऊ शकता दूध. आता मी मिक्सरला मस्तपैकी तर बारीक करते. हे बघा, आता मी बारीक करून घेतलेलं आहे आणि ज्यूस तयार झालेला आहे. आता आपल्याला सर्व करायचा आहे ज्यूस फक्त. हे बघा, आता हा मिल्कशेक तयार झालेला आहे. जर कुणाला गोड जास्त लागत असेल तर तुम्ही खडीसाखर टाकू शकता, कारण याच्यामध्ये मी साखरेचा वापर नाही केला आहे. चिक्कू गोड होते भरपूर, तर मी नुसतं एकदम पौष्टिक असा प्रोटीनयुक्त हा ज्यूस दाखवलेला आहे. कुणाला साखर पाहिजे असेल तर तुम्ही खडीसाखर टाकू शकता. ज्या मुलांची प्रतिकारशक्ती कमी आहे, जे सारखे सारखे आजारी पडतात आणि सर्दी खोकला जास्त होतो, कंटिन्यू सर्दी खोकला असतो 5 वर्षाच्या मुलांपर्यंत, तर तुम्ही 2 वर्षानंतर जी मुलं असतात 2 ते 5 वर्षापर्यंत आणि त्याच्या पुढेही तुम्ही हा ज्यूस नक्की करून द्या, कारण आपल्या मुलांची ताकदही वाढणार आहे.
आणि त्यांची हाडं मजबूत पण होणार आहे. आपण याच्यामध्ये जे साहित्य टाकलं आहे त्याच्याने हा पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त असा ज्यूस झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल ज्यूसची, आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की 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 शेअर करा, सगळ्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद करते. आणि मस्त खा, स्वस्थ रहा.